कवियित्री निर्मला जीवने हिची कविता आंबेडकरी बुद्ध विचाराकडे घेऊन जाणारी आहे, यावर आपण समीक्षा करणार आहोत. कवियित्री निर्मला जीवने काही दिवसा हिचा काही दिवसापूर्वी मला फोन होता आणि तिने मला नवा संकल्प हा कविता संग्रह, अजिंक्य नीर हे स्वकथन मला पोस्टाने पाठवलं. मध्यंतरी ती घसरून पडल्यामुळे आणि तिला त्रास असल्यामुळे ती व्यक्तिशः मला ती पुस्तकं आणून देऊ शकत नाही हे तिने आपली वेदना व्यक्त केली. तिने मला पत्र पाठवलं होतं, त्या पत्रामध्ये त्या वेदना होत्या. नवा संकल्प हे निर्मला जीवने हिचा दुसरा काव्यसंग्रह. पहिला काव्यसंग्रह हा दवंडी आहे. तसं बघितलं तर त्या काव्यसंग्रहामध्ये नवा संकल्प यातील काही कविता ह्या ललित साहित्याचा बोध करणारी आहेत. नवा संकल्प ह्या कवि ह्या संग्रह कविता संग्रहातील का काही कविता ह्या ललित साहित्याचा बोध करणारी आहेत हे समजून घ्यावं लागणार आहे. बाकी पुष्कळशा कविता ह्या आंबेडकरी बुद्ध विचाराकडे घेऊन जाणाऱ्या आहेत आणि तिने हे हे सत्य मान्य केलेलं आहे, स्पष्टपणे मान्य केलेलं आहे, नाकारलेलं नाही आहे. संविधान संदर्भातील तिची कविता हे समजून घ्यावं लागणार आहे. ती बो ती म्हणते, जगण्याचे तत्त्वज्ञान जगण्याचे तत्त्वज्ञान सांगते संविधान, जगण्याचे संविधान तत्त्वज्ञान सांगते संविधान, मूल्य नव्या क्रांतीचे, मूल्य नव्या क्रांतीचे दिसते पानापान दिसते पानोपान, हे तिच्या कवितेतील शब्द आहेत संविधानाबद्दलचे. त्यानंतर त्या कवितेत पुन्हा ती म्हणते, हाच करावे संकल्प, हाच करावे संकल्प करू नका रे अपमान, हाच करावे संकल्प करा नको करा नको रे अपमान, जगण्यासाठी आम्हा जगण्यासाठी आम्हा वाचविणार संविधान. एक कमी शब्दामध्ये तिने या संविधानाबद्दल लिहिलेलं आहे.
माजी सनदी अधिकारी, ex I S officer E J Khobragade हा संदर्भ मुद्दाम द्यावा लागणार आहे. संविधानाचा विषय असल्यामुळे ex I S officer E J Khobragade यांनी बुध्द आंबेडकरी साहित्याला छेद देण्याकरता संविधान साहित्य संमेलन ह्या नावाचा अफलातून उपद्रव सुरू केलेला आहे. त्यांनी संविधान साहित्य हा शब्दाची निर्मिती केलेली आहे. बुध्द आंबेडकरी शब्द जे साहित्य आहे त्यात छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे ई जे खोब्रागडे यांनी. तशी ई जे खोब्रागडेच्या बुद्धीची किवे येते, पुढे चर्चा करूया आपण. आणि आठ नऊ जून दोन हजार एकोणीसला संविधान साहित्य संमेलनाचं आयोजन दीक्षाभूमी येथे करण्यात आलं. त्याला माझी संघटना सिव्हिल राईट प्रोटेक्शन सेल यांनी तीव्र विरोध केलेला होता. तरीसुद्धा त्यांनी आणि कारण सांगितले की संविधान हे साहित्य नाही आहे. तर तरीसुद्धा व्यक्ती म्हणजे एखादी व्यक्ती जर मुजोर असेल या बिनकल असेल, जर कोणी एखादी व्यक्ती मुजोर असेल, बिनकल असेल, तर अशा नालायक माणसांना समजवणं सोपं नाही आहे. आणि म्हणजे बिन म्हणजे पलीकडे आरपार गेलेली माणसं आहेत ती. तेव्हा उच्च न्यायालयामध्ये तीन हजार नऊशे चाळीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस मी एक याचिका दायर केली होती. माझ्यातर्फे सुप्रीम कोर्टाचे वकील चेतन भैरवा, सिनियर वकील आहेत चेतन भैरवा आणि नागपूरचे ॲडव्होकेट बी बी रायपुरे यांनी पैरवी केली माझ्याकडून. आणि उच्च न्यायालयाने एक दिवसाआधी माझी याचिका रद्द केली. आणि कारण काय दिलं हे समजून घ्यावं लागणार आहे. माझ्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघनाची याचिका नाही. म्हणजे जे साहित्य संमेलन आहे, संविधान साहित्य संमेलन, हे माझ्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन करणार नाही. मी माझ्या जी याचिका दायर केलेली होती, माझ्या माझ्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन सांगितलेलं आहे. जी मी याचिका दायर केली त्यामध्ये मी म्हटलं आहे मी माझ्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन केलं आहे. पण तू काय करणार? न्यायमूर्ती रवी देशपांडे होते, रवी देशपांडे, न्यायमूर्ती विनय जोशी होते, विद्वान महाल, यांना विद्वान म्हणायला पाहिजे, संविधानाचे विद्वान म्हणायला पाहिजे. शरम वाटते अशा न्याय न्यायाधीशाबद्दल ते म्हणजे ते त्या पोस्टवर बसण्या लायकीचे नाही असं म्हटलं चालेल. तर ही अशी देशपांडे, रवी देशपांडे, विनय जोशी यांनी म्हटलं आहे की संविधान साहित्य संमेलन हे माझ्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन असल्या नसल्यामुळे करीत नसल्यामुळे ते संविधान साहित्य होऊ द्यावं.
बुद्धीची कीव येते. न्यायाधीश न्यायमूर्ती जे दोन न्यायाधीश आहेत त्यांच्या बुद्धीची कीव येते. संविधानाची रक्षा करणे हे आपल्या सर्वांचं नैतिक कर्तव्य आहे. संविधानाचा सन्मान राखणे आपलं नैतिक कर्तव्य आहे. आणि संविधान हे कायद्याचं पुस्तक नाही आहे. भारतीय संविधान हे कायद्याचं बुक नाही, लिगल बुक नाही आहे. संविधान हे कायद्याचे बुक नाही आहे, कायद्याचे बुक नाही आहे, पुस्तक नाही आहे, लिगल बुक नाही आहे, ते कायद्याचे दस्तावेज आहे. भारतीय संविधान हे कायद्याचे बुक नाही आहे, कायद्याचे पुस्तक नाही आहे, ते लिगल बुक नाही आहे, तर ते काय कायद्याचे दस्तावेज आहे, दस्तावेज लिगल डॉक्युमेंट आहे. हे समजून घ्यावा. संविधान हे लिगल डॉक्युमेंट आहे आणि सुप्रीम कोर्ट हे त्याचं कस्टोडियन आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालय हे भारतीय संविधानाचं कस्टोडियन आहे, हे लिगल बुक नाही आहे, हे लिगल डॉक्युमेंट आहे. आणि डॉक्युमेंट कधी साहित्य होऊ शकत नाही. साहित्य हे घाणेरडं असलेले असू शकते, साहित्य हे घाणेरडं घाणेरडं असू शकते, अश्लील असू शकते. आणि जे साहित्य आपल्याला मान्य नाही, जे साहित्य आपल्याला मान्य नाही त्यांना आपण जाळल्या जाऊ शकते. जे साहित्य आपल्याला मान्य नसेल तर आपण त्याचा जाळला त्याला जाळ जाळण्याचा निषेधही करू शकतो. हे समजून घ्यावं. आणि ह्या नालायक इजय खोब्रागडे यांनी जे आयोजन केलं आणि संविधान साहित्य संविधान साहित्य म्हटलं, त्यामुळे दिल्लीच्या जंतर मंतर जंतर मंतर इथे संविधान जाळलं गेलं. हे समजून घ्या. संविधान साहित्य म्हटलं बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती. साहित्य मनुस्मृती साहित्य साहित्य होतं म्हणून बाबासाहेब जाळली. परंतु नालायक इजय खोब्रागडे यांनी आयोजन केलं आणि मुंबईच्या जंतर नंतरमध्ये जंतर मंतरमध्ये संविधानाची होळी करण्यात आली. समजून घ्या मात्र. ही अशी नालायक मंडळी आपल्या समाजामध्ये आहेत, हे दुःखाने म्हणावं लागतं, खेदाने म्हणावं लागतं. या अशा बिनकल लोकांबद्दल काय बोलावं. निर्मला जीवने हिने क्रांतिदिन या कवितेमध्ये जी क्रांतिदिन कविता आहे त्यामध्ये क्रांती इतिहास अभाव तिच्या त्यामध्ये दिसून येतो. या कवि निर्मला जीवने क्रांती इतिहासाचा थोडा अभाव दिसून येतो. क्रांतीचा इतिहास हा खूप वेगळा आहे, हा आपल्यासमोर फार कमी आलेला आहे. भारतीय क्रांतीचा इतिहास हा वेगळा आहे, तो जनसामान्यापुढे कधी आलाच नाही. आणि मग तो इतिहास मग अठरा सत्तावन्नचा उठावसुद्धा असो का, अठरा सत्तावन्नचा क्रांतीचा उठाव, क्रांती भारतीय स्वातंत्र्याची लढाई नव्हतीच, अठरा सत्तावन्नची लढाई ही भारतीय स्वातंत्र्याची होती. ते राजे राजा होते हे त्यांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्य लढाई होती. त्यांच्या राजा अस्तित्व जो राखण्याची ती लढाई होती, स्वातंत्र्य लढाई नव्हती ती. हे समजून घ्या आपल्याला. या लोकांनी त्याला स्वातंत्र्य दर्जा, इतिहास पूर्ण बदलला जातो आहे. इतिहास सांगता येत नाही आहे, यांच्या मनात रचला गेला आहे, कारण इतिहासकार तेच होते. आणि भारतीय काँग्रेस आणि गांधी यांची अदृ अदृश्यता दिसून येते. अदृश्य अदूरदर्शिता असल्यामुळे आपल्या देशाला स्वतंत्र मिळण्या स्वातंत्र्य मिळण्याकरता तीन चार वर्ष उशिरा मिळालेला आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य तीन चार वर्ष उशिरा मिळालेला आहे, कारण काँग्रेस आणि गांधी यांची हेकलगिरी त्यावेळेस चाललेली होती. हे समजून घ्यावं आपल्याला. हा विषय पुन्हा आपण समोर चर्चा करू. रयतेचा राजा शिवाजी महाराज या कवितेमध्ये ही कविता चांगली असली तरी शिवाजी महाराजांचे जे शिलालेख आहेत हे संस्कृत भाषेमध्ये आहेत. रयतेचे राजे शिवाजी हे मोठे राजे होते आणि त्यांनी मराठा साम्राज्य निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. परंतु शिवाजी महाराजांचे जे शिलालेख आहेत हे संस्कृतमध्ये आहेत. म्हणजे ब्राह्मणी प्रभाव शिवाजी महाराज काळामध्ये किती होता हे समजून घ्यावं लागणार आहे. म्हणजे ब्राह्मणी प्रभाव किती होता शिवाजी महाराज काळामध्ये आणि शिवाजी महाराज महाराजांना मारून टाकणारा स्लो पॉयझनिंग दिले गेले असल्याचा असा आरोपही आहे. समजून घ्या, शिवाजी महाराजांचा इतिहास मोठा आहे. गुढीपाडवा जो त्यामध्ये गुढीपाडवा जो कविता आहे तो सुद्धा त्याच पद्धतीने जोडलेली आहे, कारण गुढीपाडवाचा इतिहास हा वेगळा आहे. आणि गुढी ही काय आपल्या एका राजाची ते डोकं आहे, छाटल्या गेलं आणि त्याला गुढी म्हणते, त्याला प्रयत्न तो विषय ती क ती गुढीपाडवा विषय त्यांनी समजायला हवा. इतिहास हा वेगळा आहे. क्रांती या कवितेमध्ये एकोणीसशे बेचाळीस क्रांती, चले जाव आंदोलन हा सुद्धा इतिहास मूर्खतेचा इतिहास होता. ती जी क्रांती झाली होती एकोणीसशे बेचाळीसची, हा इतिहास मूर्खतेचा इतिहास आहे. गांधींनी केलेली ती क्रांती ही मूर्ख इतिहास आहे. कारण एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध सुरू होतं आणि त्या काळामध्ये आपल्याला दोन मोठे मित्रराष्ट्र आणि धुरीराष्ट्र. मित्रराष्ट्रामध्ये रशिया होता, इंग्लंड इंग्लंड होता, अमेरिका एका साईडला होते आणि धुरीराष्ट्रामध्ये हिटलर, जपानचे शाही ही मंडळी होती. जर आपण त्या बाबासाहेबांनी दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्लंडला समर्थन जाहीर केलं, मित्रराष्ट्रांना समर्थन दिलं, आणि महाड रेजिमेंटचं योगदान दुसऱ्या माध्यमाने खूप मोठं होतं. तेव्हा बाबासाहेबांना गद्दार म्हणणारी ही काँग्रेस मंडळी होती. बाबासाहेबांना देशामध्ये हिटलर हिटलर नको होता. जगावर हिटलर हिटलरचा इतिहास खूप मोठा आहे, कधी कधी फिर फिर कधी चर्चा करू. तर बाबासाहेबांनी हिटलर नको म्हणून मित्र असं सपोर्ट दिलेला आहे आणि काँग्रेसने बाबासाहेब गद्दार म्हटलं आहे. आणि मग नंतर आणि काँग्रेस काय झालं, हिटलरशी बोलायची आणि इकडे यांच्याशी बोलायची, त्याने हे हे यांच्यामध्ये कन्फ्यूज झालेले होते, काँग्रेसही कन्फ्यूज झालेली होती. शेवटी काँ काँग्रेसने मग सरते शेवटी मित्रराष्ट्र म्हणजे इंग्रजांना साथ दिला, लढाईमध्ये इंग्रजांच्या बाजूने उतरली. मग कुठे गेले गद्दारी? मी बाबासाहेबांना गद्दार म्हणणारी ही काँग्रेस कुठे गेली मग आता? समजून बाबा. आणि त्यावेळेस जर काँग्रेस आणि बाबासाहेब म्हणजे पॅक असता तर बेचाळीसला त्रेचाळीसला आपलं स्वातंत्र्य मिळालं असतं. हे काँग्रेसची या या लोकांची जे मी अदु अदूषित आहे त्याच्यामुळे आपल्याला बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं असतं, ते मिळू शकलं नाही. ही शोकांतिका आहे. आपल्याला मी चव्वेचाळीसला किंवा पंचेचाळीसला पण नक्कीच मिळालं, का पंचेचाळीसला दुसरं माझं थांबलेलं होतं. खूप इतिहास खूप मोठा आहे. आणि निर्मला जीवनेच्या इथे काही कविता आहे ह्या ललितच्या जाताना दिसल्यामुळे हा थोडा तिने विचार करावा. जीवाचा मापदंड ही कविता ही जीवनाचा माप जीवाचा मापदंड ही कविता म्हणजे ती म्हणते, मापदंड जीवाचा मापदंड जीवाचा अनुत्तरा मार्ग विशुद्ध, मापदंड जीवाचा अनुसरा मार्ग विशुद्ध, पंचशील तत्व ही शिकवण देते बुद्ध. हे कवितेत बोलते आहे. जीवाचा मापदंडमध्ये ही निर्मला बोलते. अगदी साध्या सो सोप्या भाषेमध्ये ते बुद्ध बुद्धाला बुद्धाचा विचार ते सांगते साध्या सोप्या विषय शब्दामध्ये. प्रियदर्शी सम्राट अशोकची कविता आहे, त्यामध्ये शिलालेखाचा उल्लेख येतो, स्तंभाचा उल्लेख, जो स्तंभ आहे, सिंह राजमुद्रा आहे याचा उल्लेख आहे. त्यामध्ये ती म्हणते आहे, चार सिंहाची प्रतिमा, चार सिंहाची प्रतिमा मुद्रा आहे भारताची, चार सिंहाची प्रतिमा मुद्रा आहे भारताची, असा हा राजा सर्वोत्तम, असा हा राजा सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ शान या देशाची, सर्वश्रेष्ठ शान या देशाची. म्हणजे सम्राट अशोकाचं वर्णन आणि त्या सिंह त्यांनी दिलेली राजमुद्रा याचं वर्णन ती करते. साध्या साध्या आणि सोप्या भाषेत बोलत आहे. शब्द प्रत्येक कवितेच्या कविते समीक्षकांना खूप सहज नाही आहे आणि खूप इथे वेळेचं बंधनही आपल्याला, शब्द बंधन आहे, त्याच्यामुळे एक सार सांगा सार समजावं लागणार आहे.
आणि ही जे कवि काव्य कविता संग्रह आहे हा प्रकाशन समीक्षा प्रकाशन यांनी केलेला आहे. ही पहिलीच आवृत्ती आहे. परंतु निर्मला जीवने हिने ललित सत्या या विचारातून बाहेर पडणे आवश्यक आहे. ललित सत्य या विचारातून तिने बाहेर पडणे आवश्यक आहे. बुद्ध आंबेडकर विचाराची कास झाली, तिने फक्त बुद्ध आंबेडकर विचाराची कास राहायला लागली, ललित सत्यापासून दूर झाला पाहिजे. हे आणि दुसरी गोष्ट आहे, बुद्ध आंबेडकर साहित्यामध्ये सौंदर्यशास्त्र, मानवशास्त्र, नैतिकशास्त्र, बंध, प्रेम, स्त्रीभाव इत्यादी अशा तिने मांडणी करायला हवी. हे आवश्यक आहे बुद्ध आंबेडकर साहित्यामध्ये. जे परंपरा म्हणजे पूर्वा पूर्वापार चाललेली साहित्य लिखाण आहे यापासून दूर जाऊन ती स्वतःच्या लिखाणशैली निर्माण करायला पाहिजे. ही पूर्वापार आलेली शैली लिखाणाची लिखाणशैली यापासून दूर जायला पाहिजे आणि तिने लिखाणाची आपली शैली निर्माण करायला पाहिजे. त्यापासून दूर राहून स्वतःची लि लेखनशैली निर्माण करणे गरजेचे आहे. त्यामुळे मग अजून त्याला महत्त्व येईल. स्वतः लिखाण अस्तित्व निर्माण करायला पाहिजे. हिच्या या लिखाणाला माझ्या भावपूर्ण मला मी तिला अशी मंगल भावना व्यक्त करतो तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि ललित साहित्यापासून दूर जाऊन बुद्ध आंबेडकर विचार का धरावी हा माझा विचार बोलतो, थांबतो. जय भीम. नमोदय नमोदय नमोदय.